बाहेरून गरमीतून आल्यानंतर किंवा थकून आल्यानंतर आपल्याला नेहमी गार पाणी हवं असतं बघा. जर गार पाणी घरात नसेल तर आपल्याला राग येतो, घरच्यांना बोलतो, किती वेळा सांगितलं तुम्हाला की गार पाणी ठेवत जा म्हणून. मग आता प्रश्न असा आहे, नेमकं आपल्याला थकल्यानंतर किंवा भरपूर घाम आल्यानंतर गार पाणीच का हवं असतं? मग गार पाणी पिणं चांगलं की वाईट? मग कुठलं पाणी प्यायचं? फ्रीजमधलं पाणी पिऊ की माठातलं पाणी पिऊ? प्रश्न आहे. नंतर किती टेम्परेचरचं पाणी पिऊ आणि कधी पिऊ? बरोबर, हे सगळे प्रश्न पडतात आपल्याला. गरमीतून आल्यानंतर शक्यतो आपल्याला थंड पाणीच लागतं बघा. मग अगोदर आपण जाणून घेऊ आपलं थंड पाणी आपली तहान का भागवतं, कशी भागवतं, लवकर आपल्याला बरं का वाटतं एकदम थंड पाणी पिल्यानंतर. पहिली गोष्ट आहे बघा सेन्सरी. सेन्सरी जे ऑर्गन्स आहेत, म्हणजे आपले जे सेन्सर्स आहेत, आपल्या तोंडात सेन्सर्स असतात की ज्याने आपल्याला चव कळते, थंड कळतं, गरम कळतं. तर नॉर्मल टेम्परेचरचं जर पाणी गेलं आपल्या तोंडात तर आपल्याला काय वाटणार नाही, नॉर्मल टेम्परेचर आहे. थंड पाणी जर गेलं, जसं आपल्याला जसे गरमीत जसे थंड हवेची जर झुळूक आली एसीची किंवा कूलरची तर लगेच बरं वाटतं ना, लगेच सेन्सर्स लगेच जागे होतात. तसे आपल्या तोंडातले सेन्सर जागे होतात. सेन्सरी आपल्याला लगेच फीडबॅक येतो आपल्या बॉडीला की नाही आपण हायड्रेटेड होतो, म्हणजे आपल्या शरीरात पाणी मिळतंय, थंड वातावरण लगेच आपल्याला जाणवतं. म्हणजे सगळे सेन्सर जागे होतात पहिली गोष्ट. तर सेन्सरी गोष्ट झाली, म्हणजे आपल्या मेंदूला लगेच संदेश जातो की नाही आपण हायड्रेटेड होतो, आपल्या शरीरात पाणी जात आहे, पाण्याची जी गरज असते त्यावेळेस तहान लागल्यानंतर, बरोबर. तहान कशी भागते ते बघतो आपण थंड पाणी. हे झालं पहिलं. हां, आणि दुसरं आहे बघा की आपल्याला टेस्ट वाटते पाण्याची. का माहिती आहे? थंड पाणी त्याची टेस्ट मास्क करतं. मास्क म्हणजे काय, त्याची टेस्ट लपवतं. तर पाण्याची टेस्ट चांगली जरी नसेल पण जर ते जर थंड असेल तर आपल्याला ते गोड लागतं, असं वाटतं, वा एकदम रिफ्रेशिंग वाटतं. का माहिती आहे? ते मास्क करतं, म्हणजे टेस्टला ते झाकवतं. म्हणजे जे सेन्सर्स आहेत आपले त्यांना टेस्ट ते बधीर होतात, बधीर थोडक्यात. थंड पाण्याने आपले जे सेन्सर्स आहेत तोंडातले, ज्यांनी टेस्ट कळते, चव कळते, ते बधीर होऊन जातात. त्याच्यामुळे आपल्याला त्याची चव कळत नाही, आपल्याला वाटतं नाही नाही एकदम चांगली चव आहे त्याची. आता हसण्यासारखी गोष्ट आहे बघा, याच्यामुळेच तुमच्या लक्षात आलं असेल दारूमध्ये बराचसा बर्फ पडतो बघा. याचं कारण असते दारूची चव एकदम कडू आहे, विष आहे, ते शरीरासाठी चांगलं नाहीये, बरोबर. मग त्याच्यात जर बर्फ टाकला तर आपले सेन्सर्स बधीर होऊन जातात, मग ते चव कळत नाही ना त्यांना, मग जास्त पितात दारुडे. ओके ठीक आहे, आपण ते बघत नाही, पण एक छोटीशी गोष्ट कळली तुम्हाला की बर्फ का पडतो दारूमध्ये. <laughs> आता.
त्याच्यानंतर तिसरी गोष्ट आहे, सायकोलॉजिकल इफेक्ट होतो बॉडीमध्ये. जर थंड पाणी आपल्या बॉडीमध्ये गेलं तर लगेच सगळ्या सेन्सर्सला वाटतं नाही आपली बॉडी कूल होते, आपल्या बॉडीचं टेम्परेचर जे वाढलेलं असतं ते कमी व्हायला सुरुवात होते. आता तुम्ही विचारणार बॉडीचं टेम्परेचर कसं वाढतं, तर आपण बघत होतो की आपल्या बॉडीचं टेम्परेचर का वाढतं. ज्यावेळेस आपण रनिंग करतो किंवा काही काम करून येतो त्यावेळेस भरपूर घाम येतो, टेम्परेचर का वाढतं? तुम्हाला अगोदर पण सांगितलंय, आपली जी एनर्जी आहे शरीरामध्ये ती कशी यूज होते. C plus O two, okay, carbon आपल्या शरीरामध्ये ऑलरेडी असतो. ओके, थोडंसं केमिस्ट्री आहे. कार्बन आपल्या शरीरामध्ये ऑलरेडी असतो म्हणजे कसा ग्लुकोजमध्ये असतो. ग्लुकोजचा फॉर्म्युला पण सांगितला C six H twelve O six, म्हणजे सी भरपूर असतो. सी जर काढला तर पाणी उरतंय, ओके, पाणी बाहेर निघतंय आपल्याला माहिती आहे पचन झाल्यानंतर, ओके, पण सी वापरला जातो. आता हा सी आणि आपण वरतून घेतलेला ऑक्सिजन, ज्यावेळेस आपण रनिंग करतो बघा त्यावेळेस जास्त धापा मारतो, जास्त ऑक्सिजनची गरज पडते. मग सी प्लस ओ टू ही एक्सोथर्मिक रिॲक्शन आहे, त्याच्यातून हीट बाहेर पडते, तीच हीट आपण वापरतो काम करण्यासाठी, आपले स्नायू वापरतात एनर्जी. हीट हा सिंपल फॉर्म आहे एनर्जीचा. सगळ्या गोष्टी, आता डिझेल इंजिन घ्या, इंजिन पण हीट हे सिंपल फॉर्म एनर्जीसाठी यूज करतो. ओके, डिझेल इंजिनच्या आतलं टेम्परेचर किती असतं तुम्हाला माहिती आहे? जिथे पिस्टन पिस्टनमध्ये ब्लास्ट होतात अडीच हजार डिग्री सेल्सिअसपर्यंत जातं आणि त्या हीटमुळेच डिझेल इंजिन पळतं आणि आपल्याला गाडी पळते, आपल्याला घेऊन जाते. तीच एनर्जी. म्हणजे जर एनर्जी वापरायची असेल तर हीट हा एक साधा फॉर्म आहे, नॉर्मल फॉर्म आहे आपल्याला यूज करणं. आपल्या बॉडीचंही तेच आहे, हीटमध्येच, हीट या फॉर्ममध्येच आपण एनर्जी यूज करतो. सी प्लस ओ टू याच्यातून आपल्याला उष्णता भेटते. सी प्लस ओ टू झाला C O two, C O two आपण बाहेर टाकून देतो, जे ग्लुकोजमधलं उरलेलं पाणी आपण निघून जातं. ओके, त्याच्यामुळे आता कळलं तुम्हाला जास्त रनिंग केल्यानंतर आपली बॉडी किंवा जास्त मेहनत केल्यानंतर आपली बॉडी कशी गरम होते ती. आता ती जर गरम झाली तर तिला थंड पण करावं लागेल ना, आपलं टेम्परेचर रेग्युलेट करायला लागेल ना, त्याच्यासाठी आपल्याला घाम येतो. हा, आता जर त्याच्यात आपण थंड पाणी ओतलं तर काय होणार आहे, आपलं बॉडीचं टेम्परेचर जे नॉर्मल ठेवण्यासाठी मदत होणार आहे. मग आपल्या मेंदूला जातं, अर थंड हो राहिली बॉडी, आता आपल्याला घाम येण्याची काढण्याची गरज नाही, मग घाम सुद्धा आपल्याला कमी येतो. बघा गरम एकदम जर घाम आला असेल ना, तुम्ही थंड पाणी केलं तर लगेच बरं वाटतं, हा बॉडी लगेच कूल होते. म्हणजे हे जे सेन्सेशन आहे भरपूर महत्वाचं आहे बघा, त्याच्यामुळे थंड पाणी पिल्यानंतर आपल्याला बरं वाटतं. आणखी एक सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे बघा, लक्षात घ्या, जे थंड पाणी असतं त्याची ऑस्मोलॅलिटी एक टर्म आहे, ऑस्मोलॅलिटी कमी असते. आता ही ऑस्मोलॅलिटी काय आहे, ऑस्मोलॅलिटी जर कमी असेल तर आपली बॉडी पटकन ॲब्झॉर्ब करून घेते.
आपले ज्या लाइनिंग्स आहेत बॉडीच्या किंवा स्टमकच्या याच्या किंवा आपले जे आतडे आहे ते पटकन ॲब्सॉर्ब करून घेतं पाणी. मग थंड पाण्याची ऑस्मोलॅलिटी कमी असल्यामुळे आपली बॉडी पटकन खेचून घेते आणि हे एक महत्त्वाचं कारण आहे ज्याच्यामुळं आपली ही जी तहान आहे ती पटकन भागते. बघा, आता एवढे सगळे फायदे आहेत थंड पाणी पिण्याचे. ओके, घाम पण आपला कमी होऊन जातो. आता तुम्ही विचारणार थंड पाणी पिणं चांगलं की वाईट? आणि जर प्यायचं तर मग फ्रीजमधलं पिऊ की माठातलं पिऊ? प्रश्न आहे ना. गुड. आता तुम्हाला त्याचं उत्तर देतो. थंड पाणी पिणं चांगलं आहे, पण कधी हा प्रश्न आहे. थंड पाणी जर असेल तर तुम्हाला ते कधी प्यायचं आहे माहिती आहे? ज्या वेळेस तुम्हाला घाम आलेला असेल. लक्षात घ्या, ज्यावेळेस घाम आलेला असेल त्यावेळेस तुम्ही थंड पाणी प्या. किती थंड हे जर विचारलं तर माठात जेवढं थंड होतं तेवढं थंड, म्हणजे वीस डिग्री सेल्सिअस, वीस ते बावीस डिग्री सेल्सिअस जर तापमान असेल पाण्याचं तर आपल्या बॉडीला चांगलं येते. त्याच्यापेक्षा थोडंसं, हां, आता जर एकदमच जास्त घाम आलेला असेल तर पंधरा डिग्रीपर्यंत, दहा ते पंधरा डिग्रीचं पाणी जरी पिलं तरी काही हरकत नाही. ओके, काही प्रॉब्लेम नाही. पण ते जर जास्त घाम आले असेल तरच जास्त थंड पाणी प्या. जास्त म्हणजे एकदम बर्फाचं पाणी पिऊ नका. बर्फाचं पाणी पिले तर म्हातारपणात दात राहणार नाही बघा, शाबूत दात ब्रिटल होऊन जातात. तुम्ही बघा, एखादा लोहार आहे, लोहार लोहार काय करतो? पाणी देतो ना, पाणी कशाला? आपली ताल तलवारच बोलतोय, <laughs> कुऱ्हाड असेल, कुऱ्हाड किंवा कुऱ्हाडा ज्याने आपण झाडं तोडतो, त्याला काय करतो? एकदम उष्णता देतो आणि एकदम लाल झाला की पटकन काढून परत पाण्यात टाकतो. त्याने काय होतं? त्याची ब्रिटलनेस वाढते, त्याची ताकद वाढते बघा, म्हणजे ते तुटत नाही, आणखी पक्क होतं. हा, पण एक आहे, त्याची ब्रिटलनेस म्हणजे ज्याचे त्याचे जे हे आहेत ती वाढते ब्रिटलनेस. तसं जर गार गरम गार गरम जर केलं दातांना आपण तर ब्रिटलनेस वाढणार. ब्रिटलनेस म्हणजे काय? मोठा जर हातोडा पडला तर ते तुटणार आहे, भुगा होणार आहे त्याचा, वाकण्याऐवजी त्याचा भुगा होतो. त्याची ताकद वाढते, पण एक प्रमाणात. जास्त वेळा पाणी देत नाही बघा तो, एकदाच पाणी देतो लोहार, जास्त वेळा पाणी देत नाही. जास्त वेळा जर पाणी दिलं तर ते ब्रिटल होऊन जातं. जर एखादा मोठा हातोडा पाडला त्याचा भुगा होऊन जाईल. तुमच्या लक्षात आलं असेल, एखादी गोष्ट जर जास्त लवकर गार गरम गार गरम झाले तिचा लवकर भुगा होतो. आपल्या दाताचा भुगा करायचा नाही आपल्या, लक्षात घ्या. त्याच्यामुळे एकदमच जास्त फ्रीजिंग टेम्परेचरचं पाणी पिऊ नका. थंड पाणी प्या जेवण झाल्यानंतर एक तासानंतर.
जेवताना थंड पाणी अजिबात प्यायचं नाही, लक्षात घ्या. हा, आता जे काही जास्त मिरची खातात त्यांना बाकी काही करू शकत नाही बाबा, त्या मिरचीने झालेली आग शमवण्यासाठी त्यांना थंड पाणी प्यावं लागेल. ओके, पहिली गोष्ट, जेवताना आपल्याला पाण्याची गरजच नाहीये. जेवणाच्या अगोदर अर्धा तास आणि जेवणानंतर जवळजवळ अर्धा एक तास पाणी पिऊ नका बघा. अगोदर पण सांगितलं तुम्हाला मी काय प्रॉब्लेम होतो ते. ज्यावेळेस आपण जेवण करतो त्यावेळेस आपलं शरीर काय माहिती का, बरेचशा प्रकारचे ॲसिड तयार करतं. आपलं जे जठर आहे, जठरामध्ये ॲसिड तयार होतात. का विघटन करायचं असतं, त्या ॲसिडमुळे काय होतं, ते जे आपण जे खाल्लेलं आहे त्याचं विघटन होतं आणि पचायला ते सोपं होतं, नंतर आतड्याकडे जातं ते. त्याच्यानंतर आपल्या लाळ, सगळ्यात महत्त्वाचं बघा, चावून का खायचं, बत्तीस वेळा चावून का खायचं विचारलं म्हणजे बऱ्याच वेळेस प्रश्न पडतो. पचनाची क्रिया आपल्या तोंडापासून चालू होते बघा. तोंडात अन्न पडलं की लाळ मिक्स होते, लाळेमध्ये एन्झाईम्स असतात. एन्झाईम्स काय करतात, त्याला वेगळं करतात, म्हणजे त्याचं विघटन करतात अन्नाचं. तसंच जठरात गेल्यानंतर बरेचसे ॲसिड असतात, त्याला हे करतात, वेगळं करतात, त्याच्यातले जंतू मारून टाकतात. तुम्हाला अगोदर पण सांगितलं. एक भरपूर महत्त्वाचा कन्सेप्ट आहे, लक्षात घ्या. जे ॲसिड आहे आपल्या जठरामधलं, जे आपल्याला आग होते ॲसिडची कधी कधी जर जास्त मिरची खाल्ली, ते जे ॲसिड जास्त रिलीज होतं त्याच्यामुळे ॲसिडिटी होते, ते ॲसिड जंतू मारतं बघा. जर अन्नामध्ये काही जर असेल व्हायरस, त्या व्हायरसला मारतं बघा. शरीराची डिफेन्स मेकॅनिझम येते. तुम्ही जर वरून त्याच्यात गार पाणी ओतलं तर शरीराचं ऐकत नाहीये तुम्ही, शरीराची पुरे म्हणजे जे मेकॅनिझम चाललंय, शरीराची प्रक्रिया, त्याची वाट लावून टाकताय. लक्षात घ्या, जेवताना पाणी पिऊ नका. पहिली गोष्ट, मिरच्या नका खाऊ यार जास्त, जेवढ्या पचतील तेवढ्याच खा. जास्त मिरची जर खाल्ली तर तुम्हाला पाणी टाकायची गरज पडणार, कारण ॲसिड जास्त रिलीज होणार आहे. त्याच्यामुळे मिरच्या थोडं खाणं कमी करा, गरज नाहीये शरीराला. कधी कधी एखाद्या वेळेस खा, पण कायम जा करू नका, वाट नका लावू शरीराची. मग ते तसंच जातं, त्याच्यानंतर पचनाचे प्रॉब्लेम चालू होतात. ओके, ठीक आहे. आता पचनाचे प्रॉब्लेम आपण त्याच्यावर एक व्हिडिओ बनवला आहे, तो बघा मागे जाऊन, पचनाचे प्रॉब्लेम का होतात. हां, आता थंड पाणी जेवताना प्यायचं नाही हे आपल्या लक्षात आलं. जर जास्तच जर तिखट लागलं तर थोडंसं एक दोन घोट पाणी प्या, पण प्यायची गरजच नाहीये. जेवणाच्या अगोदर अर्धा तास आणि जेवणाच्या म्हणजे एक दहा पंधरा मिनिटं, ज्यावेळेस आपल्याला जेवणाचा वास यायला सुरुवात होते त्यावेळेस एन्झाईम म्हणजे लाळ ज्यावेळेस निघायला सुरुवात होते, समजून घ्यायचं, त्याच्यानंतर आपल्याला पाणी टाकायचं नाहीये शरीरामध्ये. लाळ ज्यावेळेस म्हणजे आपल्याला लगेच भूक लागते ना, भूक लागते थोडक्यात, लाळ निघायला सुरुवात होते तोंडामध्ये, तेव्हापासून त्याच्यानंतर पाणी प्यायची गरज नाही. जेवण झाल्यानंतर एक तासानंतर पाणी प्या. हा, मग त्यावेळेस तुम्ही थंड पाणी पिऊ शकता बघा, तर त्यावेळेस तुम्हाला मुभा आहे. जास्त चिल्ड नाही. चिल्ड पाणी कधी प्यायचं आहे, एक दहा ते पंधरा, चिल्ड एक म्हणजे एकदम बर्फाचं नाही, दहा ते पंधरा डिग्री सेल्सिअस ज्यावेळेस तुम्हाला भरपूर फटफटून घाम आलेला असेल, पूर्ण टपकत असेल घाम, त्यावेळेस ते पाणी प्या. शक्यतो माठातलं पाणी प्या. माठ हे एक वरदान आहे बघा आपल्यासाठी.
कसं माहिती आहे? माठामध्ये स्वतःचं मेकॅनिझम असतं. ओके, जसं आपला घाम येतो आणि आपलं शरीर थंड होतं तसंच त्याच्यात आहे. त्याला पण माठाला छिद्र असतात, बारीक बारीक पोरस होल्स असतात, त्याच्यातून पाणी बाहेर येतं. त्याला हवा लागली की माठ थंड होत जातो. जशी जशी म्हणजे शक्यतो हवेशीर जागेवर माठ ठेवा. माठातलं पाणी जर तुम्हाला थंड करायचं असेल तर हवेशीर जिथं हवा चालते अशा ठिकाणी ठेवा, फॅन जिथं असेल तिकडे ठेवा, कुठेही ठेवा. हवा लागली पाहिजे माठाला, त्याला लागली की त्याच्यातलं पाणी थंड होतं. आणि ते ज्या शरीराला जेवढी गरज आहे, जेवढं थंड करायचं तेवढंच करतं. बघा बघा कसं येते. त्याच्यानंतर माठाच्या त्या होलांमध्ये जर पाणी जर गढूळ असेल, आपल्याला दिसत नाही, दिसले म्हणजे त्याला बोलतात T D S, total dissolved solids. त्याच्यात काही सॉलिड्स डिझॉल्व्ह झालेले असतील, त्याला खेचून घेते ते होल. शांत राहिलं पाणी कसं डिझॉल्व सॉलिड्स खाली जातात, तसं माठ खेचून घेत आहे. टीडीएस रेग्युलेट करतं माठ. रेग्युलेट म्हणजे काय, कमी जास्त करतं. जर टीडीएस एकदम जास्त असेल, पाणी गढूळ असेल तर माठ खेचून घेतं, त्याच्या होलमध्ये जातं ते. आणि जर टीडीएस कमी असेल, शरीराला एक पर्टिक्युलर टीडीएसचं पाणी प्यायचं असतं बघा, थोडासा रिसर्च करा याच्यावर. टीडीएस कमी असेल तर माठ ते जे टीडीएस शोषलेलं आहे ते परत पाण्यात टाकतं. ते हुशार आहे माठ बघा, म्हणजे तो टीडीएस रेग्युलेट करतो. म्हणजे शक्यतो माठातलं पाणी, आता काही बोलतील कॉपरच्या भांड्यातलं पाणी पितो आम्ही, ठीक आहे, कॉपरच्या भांड्यातलं पाणी प्या, कॉपरमध्ये ठेवा एक दिवस आणि ते माठात ट्रान्सफर करा, पण माठातलंच पाणी पिया. मी तर हट्ट धरेल, ओके, हट्ट धरेल की तुम्ही माठातलं पाणी प्यावं. शक्यतो नॅचरल, निसर्गाने जसं बनवलंय, जे बनवलंय तेच करण्याचा प्रयत्न करा. फ्रीजमधलं पाणी पिऊ नका. आता काही काही बहादर आहेत, नाही नाही जर जलय गरम झालं तर मला एकदम फ्रीजमधलं चिल्ड पाणी लागतं. अरे चिल्ड मध पाणी तुमची वाट लावणार, तुमचे सेन्सर्सचं पहिलं सेन्सर्सला मास्क करून टाकणार आहे, तुम्ही काय पिताय ते पूर्ण अवघड करून टाकणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, हे चिल्ड पाणी काय करतं माहितीये? सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या, जर थंड पाणी गेलं आपल्या शरीरामध्ये ते पटकन खेचून घेतंय शरीर, हे आपण बघितलं. पण जी आपली पचनक्रिया आहे सगळ्यात महत्वाचा इफेक्ट करते, पचनक्रियेला स्लो करतंय. बघा, जर जास्त काळ जे जगतात माणसं, ज्यांची पचनक्रिया फास्ट आहे, ओके, आयुष्य त्याच्यावर अवलंबून आहे, ज्यांची पचनक्रिया चांगली आहे, फास्ट आहे, मेटाबॉलिझम रेट बोलतात त्याला, पंधराशेच्या किंवा सोळा पंधराशेच्या वरतीच असला पाहिजे शक्यतो तो. ज्यांचा मेटाबॉलिझम रेट चांगला आहे त्यांची हेल्थ कायम चांगली असते बघा, लक्षात घ्या. जे व्यायाम करतात ॲथलीट लोक, ओके, जे आता हे जे आहेत ॲथलीट लोक ऑलिम्पिकमध्ये जातात, त्यांचा मेटाबॉलिझम रेट चांगला असतो, व्यायाम करतात ना भरपूर. सो मेटाबॉलिझम रेट भरपूर महत्वाचा आहे तुम्हाला जर जास्त आणि हेल्दी जगायचं असेल तर. तर मेटाबॉलिझम रेटला कमी करताय थंड पाणी, कशाला पिता? ज्यावेळेस शरीरात पचनाची क्रिया चालू असेल त्यावेळेस थंड पाणी प्यायचं नाही. पुन्हा सांगतोय मी तुम्हाला.
लक्षात घ्या, ह्या गोष्टी भरपूर महत्त्वाच्या आहेत. ओके, त्यामुळे बघा, जर घाम आला असेल जेवण झाल्यानंतर एक तासानंतरच शक्यतो थंड पाणी प्या. थंड पाणी पिऊ नका हे म्हणत नाही, थंड पाणी प्यायचं तर माठातलं प्या. हा, अजून एक आहे, थंड पाणी कमी पितं माणूस. ओके, कारण हे जे सेन्सर्स आहेत पटकन वाटतं नाही नाही भागली. बघा विचार करा, जर एकदम चिल्ड बर्फाचं पाणी असेल तर माणूस थोडंच गोट पित आहे तरी बरं वाटतंय त्याला. अरे पण जे शरीराची गरज आहे पाण्याची तिचं काय? म्हणजे तुम्ही गरज पूर्ण करत नाही शरीराच्या पाणी. त्याच्यामुळे एक पर्टिक्युलर जर जास्त थंड असेल दहा ते पंधरा डिग्री, नॉर्मल म्हणजे माठातला असेल तर वीस डिग्रीपर्यंत. आणि कोमट पाणी जर ज्यांना पचनाचे प्रॉब्लेम आहेत, अजून एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यांना पचनाचे प्रॉब्लेम आहेत, पोटाचे गुडगुड होते वगैरे, त्यांनी गरम पाणी पिया. साधा सिंपल उपाय आहे, चाळीस डिग्री सेल्सिअस. आता प्रत्येक वेळेस थर्मोमीटर नका लावू, पण हात हाताला जर जास्त चटका नाही बसला, कोमट बोलतात त्याला, कोमट पाणी प्या. तुमचे पचनक्रियाचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातील बघा. साधा एक उपाय आहे, साधा सुरळीत साधा सोपा उपाय आहे बघा. बघा लक्षात घ्या, जमतंय का? थंड पाणी कधी प्यायचं आणि थंड पाण्याने आपली तहान कशी भागते हे मी तुम्हाला समजून सांगितलंय. आणि शक्यतो माठातलंच पाणी प्या बघा. नमस्कार.